त्या मोबाईलमध्ये लई केली ग त्या बायनं असं, मला करताच येईना आले हे बघ. इतकंच आले. होय, तितकंच करावं. काय कोण्या केंद्रावर जायचं आहे काय, तसं त्याच्यासारखं करू, उगं करून बघायचं.
काय माय, काय करालीस?
आज योगा करायला.
हा.
हा, कर की माझ्या संग, शिकितो तुला.
मला जमतंय की नाही?
आहे त्या लॅपटॉपमध्ये बघूनच करायला म्या.
हा, तुला जमालय काय?
हा, बस जमल तितकं जमल.
हा.
काय फाशी दिले का कोण?
बघ, हे बघ माय.
हा.
तू योगा करालीस.
हा.
पण हे बघ, मी बी योगाच, हे बघ, टी शर्ट घालून आला, हे बघ.
ते तुझं अंगच वाकना, किती फोटो काढाय पुरतं लेवलास.
मला आता ती योगा हे करायचं. फोटो काढाय पुरतं?
हा.
नाही, हे योगा करतो मी.
कर बरं, मी शिकितो.
मला जमना परी करायला.
जमते.
हा.
एखाद्या दिवशी एक फीस कर, सकाळ तर येईल.
हा, सकाळी येईल.
हा, कर.
हा.
करून करायचं, आज एक फीस केलं तर उद्या तरी येईल.
हा.
बघ, हे ढेरी केवढी झाली.
हा.
नकर योगा केवढी होते.
हा, हा.
हा.
आपण मला जमना हे, मग अंगच वाकना.
जमते. जमते.
हा.
एखाद्या दिवशी एक जमायचं नाही, दुसऱ्या दिवशी जमायचं नाही, चार रोज झटायचं.
हा.
आणि करायचं परफेक्ट.
बर, बर, मग करावं काय?
म्या म्हातारा असून तर करायला.
बरं, चला मग आता.
हा.
तसं करू मी?
हा, असं करावं लागते योग्यात.
हे बघ माय.
हा.
तू काही जरी केलीस, हे बघ, मग याच्या खाली जाईना बघाव.
हा. हा, कसं जायना?
हे बघ इथं.
खलबत्त्याचा भत्ता घेऊन इथं ठेसावं लागते.
कुठं, कमराचा?
हा.
तिथं कसं काय ठेसावं लागतंय?
खाऊन खाऊन बसून बसून खुर्चीवर जाम झालंय.
<laughs> माय, तुला खरं सांगू का बघ?
हा.
हे खरंच मोह याच्या खाली जायना बघ, काही जरी
हे बघ माझं, हे बघ, चुटकी नाही चल, हे बघ.
तू चुटकून या चल हे.
हा.
तर मग जायना हे बघ.
पण तुझ्या शरीराची हालचालच नाही ना.
हा, बसून बसून शरीर जाम झालं.
हा, जाम झाले.
आता काय रोज करावं लागेल मग असं?
रोज करावं लागते. सोपं सांगू काय आता?
हा, सांग की.
खाली बस, शिकितो.
हा.
हो.
हा, आता बसून काय करायचं?
बसू दे की मला.
हा.
हे बघ, असं करायचं.
हा.
आणि हे नाकफडी दाबून धरायची.
हा.
मोठा श्वास सोडायचा.
वळायचा असा मध्ये.
हा.
हा.
आणि इकडल्यानं सोडायचा, इकडल्याला दाबायचं मग.
हा.
असं करीत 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 हे एक कोंडायची आणि एककडे वडायचं, मग एक इकून सोडायचं. असं.
मग याच्यानं काय होतंय?
हे फुफ्फुसाला चांगलं राहते आपल्या.
फुफ्फुसाला चांगलं राहते?
हा.
हा, मग हे सोपं आहे बघ, हे करतो बरोबर, हे बघ. हा, हे बरं वाटायलंय बघ.
हा, हे छाती मोकळी होते आपली. तुला बसून बसूनच सवय लागले खुर्चीवर.
हा.
त्या लॅपटॉपवर काम करून.
हा.
ते हाड तसंच थाटून गेलंय.
हा.
हा, त्याच्यात गॅप आलाय.
मला वाटायलंय त्या मोबाईल नाही लय झालंय काही.
हा, ते अक्षय मोबाईलवर बोटच हात असे असे ते नख झिजून गेलेत.
<laughs>
हा, आणि तुझं बघून ते लेकरू करायला असंच.
हा.
कोणती खाली रस्त्याला नेलं तर कोण्या बाईपाशी मोबाईल दिसले की त्याच्याकडेच जाते.
हा.
हा, त्या दुसऱ्या बाईपाशी जायला.
हाडं जाम झालीत म्हणजे.
हाडं जाम झाले, त्या शरीराला हालचालच नाही.
नाही, नाही.
खायचं आणि खुर्चीवर बसायचं आणि त्या खुर्चीवर उठायचं आणि पलंगावर जायचं, पलंगावर जायचं आणि ताटावर बसायचं. हा, हेच काम झालंय. उगा अर्धा घंटा तरी रोज करायचा.
हा.
तर शरीर चांगलं राहते आपलं.
हा.
आपल्या हातापायाच्या शिरा मोकळ्या होतात.
हा.
शरीराला ते शिरा, रक्तवाहिनी चांगली राहते.
हा.
बरोबर राहते.
हो, बरोबर आहे.
हा, फुफ्फुसाला चांगलं राहते.
हा.
नाही तर मग हार्ट अटॅक येते.
हा.
आणि मग त्या गावाकडे जावं लागते. म्हणजे ऐकून समजे तुम्ही बी करीत जा योगा घंटा घंटा तरी रोज, शरीराला आराम भेटते. आणि तू केलास तर उद्यापासून ठीक आहे.
हा.
नाही तर चपलानच रटे हात तुला.
असं का?
हा.
मी उद्यापासून, मी आजपासूनच करतो.
हा, कर मग.
हो.